जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. देवमाणूस आज शाळा सोडून चालला. कुपवाडमधील मराठी शाळेतील शिक्षकांच्या बदलीने संपूर्ण शाळा रडली. शिक्षकांच्या प्रशासकीय बदलीमध्ये जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा नंबर 2 कुपवाड सांगली येथील शिक्षक श्री सुरेश पवार सर, सौ अस्मिता भोकरे मॅडम, श्री बाळू गायकवाड सर आणि श्री माणिक माळी सर यांची बदली झाली आहे. आज त्यांना कुपवाड जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेतून कार्यमुक्त करण्यात आले. खास करून सुरेश पवार सर आणि अस्मिता भोकरे मॅडमची बदली झाली आहे हे त्या लहान लेकरांना, मुलींना समजल्यावर त्यांच्या भावनांचा बांध फुटला. मॅडम नका ना आम्हाला सोडून जाऊ, सर जाऊ नका ना, अशी आर्त हाक ती देत होती.
मी जाऊ काय नको? हा? अजिबात नाही रडायची जोया, शांत बस जोया.
अरे इथे जवळच आहे, लांब नाही. जवळ जाता येता रोज भेटणार की.
त्या लहानग्यांना काय माहिती प्रशासकीय बाबी. ती ओक्साबोक्सी रडायला लागली होती. त्या रडायचे थांबतच नव्हत्या. गेले 7 ते 8 वर्षापासून सुरेश पवार सरांनी आणि अस्मिता भोकरे मॅडम यांनी शाळेतील मुलांना फार जीव लावला होता. जिल्हास्तरीय लोकनृत्य स्पर्धेमध्ये लहान गटामध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक व मोठ्या गटामध्ये तालुक्यात तृतीय क्रमांक मिळवून दिला होता. शाळा नावारूपाला आणली. शाळेसाठी प्रचंड मेहनत या दोघांनी घेतली. शाळा टिकवण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले. इतक्या दिवसाचा संघर्ष आज सरांना कार्यमुक्त करताना हात थरथरत होते. उद्यापासून हा माणूस शाळेकडे न वळता दुसरीकडे जाणार आहे ही भावना खूप दुःख देणारी आहे. प्रसिद्धीपासून कोसो दूर असणारे सुरेश पवार सरांचे व्यक्तिमत्व सहकार्याच्या भावनेने कायम ओतप्रोत भरलेलं असायचं. रात्रंदिवस शाळेसाठी मेहनत करण्याची तयारी असणारे पवार सर जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा नंबर 2ची फार मोठी ताकद होते. भविष्यातही सर शाळेसोबत असणारच आहेत, पण शिक्षक म्हणून ते शाळेमध्ये नसणार आहेत ही गोष्ट खूप वेदनादायक आहे. लेकरांसाठी मातृत्व वत्सल व मातृहृदयी व्यक्तिमत्व आज शाळेतून जाताना शाळा ही नक्कीच ढसाढसा रडत असणार आहे. आदरणीय सुरेश पवार सरांच्या सहवासामध्ये प्रत्येक क्षण खूप सुंदर व अविस्मरणीय गेला असे मुलींचे पालक म्हणत होते. सरांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सुरेश पवार व अस्मिता भोकरे मॅडमच्या कार्याला शतशः नमन.